कलावंतीचा हा सुळका आम्ही आता खाली उतरलेलो आहोत. यशस्वीपणे ही चढाई आमची पूर्ण झालेली आहे आणि आता आमचा प्रवास चालू होतोय तो प्रबळगडाचा. आम्ही आता या वाटेने प्रबळगडाकडे जाणार आहोत. प्रबळगडाच्या कड्याच्या शेजारून आमची पायपीट चालू झालेली आहे. हा आहे प्रबळगडाचा हा कडा आणि त्याच कडेला असणाऱ्या पायवाटेनं आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे.
गडाच्या कड्याच्या शेजारून जात असताना अनेक ठिकाणी गडाचा कडा तुटलेला आहे. त्यामुळे पर्यटकांना एक विनंती आहे, कृपया गडाच्या कडेने जात असताना आपण थोडंसं सांभाळूनच जाणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी एक खूप मोठा दगड कड्यावरून पडलेला आपल्याला दिसतो आणि याच्यामधूनच गुहेसारखा जो काही मार्ग झालेला आहे त्याच्यातून आम्ही पलीकडे गेलो. कृपया इथून प्रवास करत असताना थोडंसं सांभाळूनच जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपण बघू शकता की किती उंच हा कडा आहे आणि वाटेवरती कड्यावरून पडलेले सगळे दगडसुद्धा आपल्याला इथे दिसतात. या दगडातूनच मार्ग काढत आम्ही पुढे जात होतो. इथून जात असताना अतिशय काळजीपूर्वक जाणं अतिशय महत्त्वाचं आहे. गडाचा कडा खूपच उंच असल्यामुळं इथून कधीही वरून एखादा दगड पडण्याची शक्यता ही खूप जास्त असते. त्यामुळं अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे.
प्रबळगडाची चढाई सुद्धा जी आहे ती थोडीशी कठीण अशी आहे. वाटेवरती सगळे दगड आहेत खूप मोठे मोठे आणि चढाई जी आहे ती सुद्धा खडी आहे, त्यामुळं जास्ती दम भरतोय.
मुंबई पुणे हमरस्त्यावर जाताना दिसणारा आणि नावाप्रमाणेच बलवान असणारा एक दुर्ग चटकन आपले लक्ष वेधून घेतो, तो म्हणजेच प्रबळगड. प्रबळगडाच्या पूर्वेला उल्हास नदी, पश्चिमेला गड नदी, दक्षिणेला पाताळगंगा नदी आणि माणिकगड आणि नैऋत्येला कर्नाळा असे किल्ले आहेत. तसेच जवळ असलेला इर्शाळगड असा चहूबाजूंनी वेढलेला हा किल्ला मुरंजन म्हणजेच प्रबळगड. गडाच्या चढाईच्या अंतिम टप्प्यात ज्या ठिकाणी प्रवेशद्वार होतं त्या ठिकाणी आपल्याला अशा उद्ध्वस्त झालेल्या काही पायऱ्यासुद्धा बघायला मिळतात. गडाचं हे प्रवेशद्वार आता पूर्णपणे पडलेलं आहे. इथून आत गेल्यानंतर आपण गडाच्या माथ्यावर पोहोचतो.
अशा पद्धतीनं आम्ही प्रबळगडावरती येऊन पोहोचलेलो आहोत. आम्ही प्रबळगडावर पोहोचलेलो आहोत आणि मस्तपैकी इथं वाळकाचा लाभ घेतोय. मस्त चटणी मीठ लावून काकडी, ठीक आहे, आमच्या कोल्हापुरी भाषेत त्याला वाळूक म्हटलं जातं, पण तुमच्या सभ्य भाषेत त्याला काकडी असं म्हणतात.
प्रबळ माचीवर काही व्यक्तींनी गडावरती स्टॉल लावलेला होता. त्या ठिकाणी पाणी, बिस्किटे, काकडी अशा प्रकारचे पदार्थ विक्रीला ठेवलेले होते. त्याचा काहीसा आस्वाद घेऊन आम्ही गडफेरीला सुरुवात केली. तिथून काहीच अंतरावर आम्हाला काही अवशेष बघायला मिळाले. कदाचित त्यावेळची हे धान्य कोठार असण्याची शक्यता आहे.
या इमारतींच्या वरचं छप्पर आता पूर्णपणे ढासळलेलं आहे, तरीसुद्धा याच्या भक्कम भिंती आजही आपल्याला इतिहासाची साक्ष देत उभ्या आहेत. उत्तर कोकणातील हा किल्ला त्याच्या मुलखात असलेल्या पनवेल, कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी असावा. किल्ल्यावर अनेक मनुष्यनिर्मित गुहा आहेत आणि या गुहांच्यामुळेच उत्तर कालातील शिलाहार यादव या राज्यकर्त्यांनी या किल्ल्याला लष्करी चौकी बनवून त्याला नाव दिले मुरंजन.
प्रबळगडावरची आमची भटकंती सुरू झालेली आहे. मागे काही अवशेष बघून आम्ही आता पुढे आलेलो आहोत. आपण इथं बघू शकता, खूप दाट जंगल आहे.
तिथून काहीसं पुढं आल्यानंतर आपल्याला एक भग्नावस्थेतील नंदी दिसतो. नंदी बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कदाचित इथं महादेवाचं मंदिर असेल, पण या ठिकाणी आपल्याला गणपतीची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. हे गणेश मंदिर आता पूर्णपणे पडलेलं आहे आणि याच्यासमोरच गडाची स्थल दर्शनाची माहिती देणारा हा एक बोर्ड आपल्याला दिसतो. इथून उजव्या हाताला गेल्यानंतर आपण पुढे जात असताना आपल्या डाव्या बाजूला एक तलाव दिसतो. उन्हाळ्यामध्ये या तलावामध्ये अजिबात पाणी असत नाही. काहीसं पुढं आल्यानंतर आपल्याला आणखीन एक पाटी दिसते.
गणेश मंदिरापासून थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला पायवाटेचे दोन फाटे दिसतात. एक डाव्या बाजूला जातो आणि एक इकडं उजवीकडे जातो. आता डाव्या बाजूकडे जी वाट गेलेली आहे ती काळ्या बुरुजाकडे जाते आणि जी उजवीकडे जाते ते बोरीच्या शेंडीकडे इकडे जाते. इथून 600 मीटर अंतरावरती बोरीची शेंडी नावाचं ठिकाण आहे आणि आता आपण पहिल्यांदा जातोय ते बोरीच्या शेंडीकडे.
सुरुवातीला हा किल्ला बहामनींच्या काळात चांगल्या पद्धतीनं आकाराला आलेला असावा. नंतर हा किल्ला अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात आला. निजामशाहीच्या अस्ताच्या वेळी शहाजीराजांनी निजामशाहीच्या वारसाला छत्र धरून निजामशाही वाचवण्याचा काहीसा प्रयत्न केलेला होता. पण मोगली शहजादा, मोगली बादशाह शहाजहान आणि विजापूरचा आदिलशहा यांनी तह करून आपल्या संयुक्त फौजा शहाजीराजांच्या मागावरती पाठवल्या. तेव्हा शहाजीराजांनी कोंढाणा आणि मुरुमदेवाच्या डोंगरात आश्रय घेतला.
प्रबळगडावरून दिसणारा कलावंती दुर्ग. प्रबळगडाचा विस्तार जो आहे तो खूप मोठा आहे. या गडावरती अवशेष फारसे पाहायला मिळत नाहीत, पण गडावरून दिसणारा जो काही परिसर आहे तो खूप मोठा आहे. आमची गाडी जी आहे ती या झाडाखाली पार्क केलेली आहे. आणि इथून असा हा प्रवास करत इथून इकडून असा प्रवास करत अगोदर आम्ही कलावंतीला गेलो, तिथून परत खाली येऊन अशा या कडेनं इथून वर प्रबळगडावरती आलेलो आहोत.
या बोरीच्या शेंडीच्या माचीवरती असे अनेक खड्डे आपल्याला दिसतात. ते नेमके काय आहेत याची जर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही वास्तू आहेत त्या आता पूर्ण उद्ध्वस्त झालेल्या आहेत आणि त्याचे दगड आपल्याला इतस्ता पसरलेले दिसतात. या माचीवरती एकही वास्तू आज अस्तित्वात नाही, पण त्याचे अवशेष मात्र सगळीकडे दिसतात. हे आहे बोरीच्या शेंडेचं शेवटचं टोक. दुर्दैवानं इथली संपूर्ण तटबंदी आज ढासळलेली आहे. गडाचा हा सगळा परिसर आपल्याला इथून दिसतो.
प्रबळगडावरून खूप दूरचा परिसर आपल्याला दिसतो. इकडच्या बाजूला हा जो दिसणारा गड आहे तो आहे कर्नाळा. त्याच्यानंतर इकडं इर्शाळगड दिसतो आणि या बाजूला मोरबे धरणाचा काही भाग आपल्याला दिसतो आणि हा दिसणारा जो आहे तो आहे काळा बुरुजाचा काही भाग. समोर असणारं मोरबे धरण. मुरुमदेव आणि कोंढाण्याच्या परिसरात काही काळ राहिल्यानंतर शहाजीराजांनी जंजिऱ्याच्या सिद्ध्यांच्याकडे आश्रय मागितला, पण त्यांनीही तो आश्रय नाकारला. त्यानंतर शहाजीराजांनी बाल शिवाजी महाराज आणि जिजाऊ मासाहेबांना काही निवडक साथीदारांच्यासह मुरंजनवरती पाठवले. इसवी सन 1636मध्ये बाल शिवाजींनी मुरंजनचा उंबरा ओलांडला. 1636मध्ये माहुलीचा तह झाला आणि निजामशाही पूर्ण लयाला गेली. त्यात कोकण मोगलांच्या ताब्यात गेले आणि मुरंजनवर मोगली अंमल सुरू झाला. पण प्रत्यक्षात तेथे विजापूरच्या आदिलशहाचीच सत्ता होती. पुढे ही संधी शिवरायांनी साधली. ज्यावेळी शिवरायांनी जावळीच्या चंद्रराव मोरेला हरवून जावळी ताब्यात घेतली, त्यावेळी म्हणजेच इसवी सन 1656मध्ये शिवरायांचा एक शूर सरदार आबाजी महादे यांनी कल्याण भिवंडीपासून चेऊलपर्यंत ते रायरीपर्यंतचा सारा प्रदेश स्वराज्यात आणला. तेव्हा मुरंजन शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. बोरीच्या सोंडेकडून परत आल्यानंतर आम्ही कलावंती गडाच्या बाजूकडे असणाऱ्या कड्यावरती पोहोचलो. प्रबळगडाच्या कड्यावरून दिसणारा हा कलावंती माचीचा सुळका. कलावंतीच्या बाजूने सुद्धा प्रबळगडावरून खूप दूरवरचा परिसर आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो. या बाजूला आपल्याला माथेरानचं पठार दिसतं. इकडच्या बाजूला हा जो दिसतोय तो चंदेरी आहे. इकडं म्हैसमाळ सुळका दिसतोय आणि इकडच्या बाजूला आपल्याला मलंगगड आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो आणि हा कलावंतीचा सुळका. गडावर जे ट्रेकर्स मंडळ येतात ते येताना आपल्यासोबत पाण्याच्या बॉटलसुद्धा घेऊन येतात. इतक्या उंचावर त्यांना भरलेली बाटली आणणं सहजपणे शक्य होतं, पण खाली जाताना रिकामी झालेली बाटली त्यांना ओझं वाटतं. त्यामुळं त्यांनी इतस्ततः पसरलेल्या सर्व ज्या काही बाटल्या आहेत त्या रिकाम्या बाटल्या आमचे मित्र शिवाजी आणि संतोष यांनी एकत्र करून डस्टबिनमध्ये टाकल्या.
आणि त्यानंतर परत आम्ही गडाच्या मुख्य दरवाजाकडं आलो. खाली परत येत असताना डाव्या बाजूलाच काही अंतर गेल्यावर आम्हाला पाण्याचं एक टाकं दिसलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाचे नाव बदलून प्रबळगड असे ठेवले. पुढे 1665मध्ये जो पुरंदरचा तह झाला त्या तहानुसार छत्रपती शिवाजी राजांनी मोगलांना दिलेल्या 23 किल्ल्यामध्ये हा प्रबळगडसुद्धा सामील होता.
प्रबळगडाची फेरी पूर्ण करून आम्ही आता खाली उतरायला लागलो.
जयसिंगांनी किल्ल्यावर राजपूत केशरसिंह हाडा हा किल्लेदार नेमला. पुढे पुरंदरचा तह मोडला. मराठे किल्ले परत घेत असताना मराठ्यांशी झालेल्या लढाईत केशरसिंह धारातीर्थी पडला. त्याच्या अगोदर राजपूत स्त्रियांनी जोहार केला. केशरसिंहाची आई आणि दोन मुले किल्ल्याच्या झडतीत सापडले आणि शिवरायांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी मोगली छावणीत पाठवण्यात आले.
अशा पद्धतीनं आमची कलावंती आणि प्रबळगड या दोन्ही गडांची भटकंती पूर्ण झालेली आहे.
नंतर किल्ल्यावर बांधकाम करत असताना जे काही खोदकाम झालं त्या खोदकामामध्ये बरीच संपत्ती आढळल्याचा सुद्धा उल्लेख आहे.
आता आम्ही दोन्ही गड उतरून खाली आलेलो आहोत. हा आहे प्रबळगड, इकडं आहे कलावंती.
दोन्ही गडांची चढाई करून खूप भूक लागलेली होती आणि आम्ही आता मॅगी करायचं ठरवलं. काही वेळानंतर मॅगी तयार झाली. मॅगीवरती मस्त ताव मारून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. परत येत असताना रात्री आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्या दूध आई होत्या धाराऊ गाडे पाटील, त्यांच्या वंशजांचं जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आम्ही थांबलो.
चले मस्त बघायला.
हॉटेलमध्ये आत प्रवेश केल्यानंतर एक छोटंसं संग्रहालयच आम्हाला बघायला मिळालं. अतिशय सुंदर पद्धतीनं महाराजांची मूर्ती आणि काही शिल्प आपल्याला इथं बघायला मिळतात. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांच्या सोबत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.